क्या कहना चाहेंगे ऑडियंस को और अगर थोड़ा सा बताएं उनके बारे में?
लेखक.
नमस्कार, मी वऱ्हाडी वाजंत्री या सिनेमाचा लेखक वैभव अर्जुन परब. आजच्या या सोहळ्याच्या निमित्ताने मी तुम्हा सगळ्यांनाच एक जाहीर आव्हान करेन की खूप एक सुंदर पॅकेज या सिनेमाच्या निमित्ताने आम्ही तुमच्यासमोर आणत आहोत. छान वऱ्हाडी आहेत, वाजंत्री आलेले आहेत आणि त्यांचे कलरफुल कॅरेक्टर्स तुम्हाला एन्जॉय करायचे आहेत. आणि मला असं वाटतंय की एखाद्या लग्न सोहळ्यात आपण गेलो की तिथे मोस्टली असं म्हणतात, मी एक गंमत म्हणून म्हणतो की जेवणाचा कार्यक्रम झाला की आपण तिकडनं अगदी काटता यायचा प्रयत्न करतो. पण हा जो काही एक असा वेगळा लग्न सोहळा आहे की ज्या लग्न सोहळ्यामध्ये अगदी 2 तासाची तुम्ही मजा लुटल्यानंतर तुम्हाला अगदी शेजाऱ्या पाजाऱ्यांना सांगायला आवडेल की अरे, एक छान लग्न आम्ही अटेंड केलेलं आहे, ज्या लग्नातली वऱ्हाडी वाजंत्री जे होते ते आम्हाला खूप भावले, आवडले. आम्ही आमचं अगदी सगळं जे काही थोडंसं दुःख होतं ते बाजूला ठेवलं, आम्ही छान पद्धतीने सगळं एन्जॉय केलं लग्न. आणि तुम्ही जा सहकुटुंब परिवार, तुम्ही सगळं लग्न एन्जॉय करा असं तुम्हालाही सांगायला आवडेल. त्यामुळे मी या निमित्ताने एवढंच म्हणेन की 11 नोव्हेंबरला उद्याच्या हा सिनेमा रिलीज होतोय, तुम्ही सहकुटुंब सहपरिवार बघून या सिनेमाला दाद द्या अशी माझी खूप मनापासून इच्छा.
राजाभाऊ.
नमस्कार, मी राजेश चिटणीस. या फिल्ममध्ये मी तात्याचा रोल साकारतोय. तात्या म्हणजे दादासाहेब, म्हणजे मोहन जोशी जे दादासाहेब असतात त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालणारा, त्यांची नक्कल करणारा, ते जसे वागतील तसे तो वागणारा आणि हे सगळं करत असताना त्या तात्याकडनं काय गमती जमती होतात ह्या पिक्चरमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर 11 नोव्हेंबरला आपण सगळेजण आपल्या नजीकच्या थिएटरमध्ये जाऊन नक्की हा सिनेमा बघावा. वैभवनी अतिशय सुंदर तो चित्रपट लिहिलेला आहे आणि पॅडी, पूर्णिमा, हे शीतल, आनंदा हे सगळेजण आणि बरीचशी स्टारकास्ट त्यामध्ये आहेत आणि तुम्हाला मजा मस्ती धमाल येईल हा विश्वास मला आहे आणि तुम्ही सुद्धा जा सगळ्यांना घेऊन. Thank you very much.
Ananda.